बीडच्या भूमीमध्येच मराठा आरक्षणाचा निर्णायक मेळावा झाला होता. या भूमीमध्ये निर्णायक मेळावा झाला आणि मराठा बांधवाला आरक्षण मिळालं. याच भूमीमध्ये जाणून बुजून किंवा मुद्दामहून आम्ही या ठिकाणी इशारा मेळाव्याचं आयोजन केलंय आणि आम्हाला विश्वास आहे इथं घेतलेल्या इशारा मेळाव्यानं आणि पुढच्या तीव्र आंदोलनानं धनगर समाजाला आरक्षण अंमलबजावणीचा प्रश्न हा सुटणार आहे. या राज्यातील लाखो dhangar samaj उद्या या राज्य सरकारला इशारा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. जर उद्याच्या 20 तारखेपर्यंत या राज्य सरकारने आमची अंमलबजावणी नाही केली, तसा तर त्यांचा काय अंदाज दिसत नाही की अंमलबजावणी होईल, कारण शिंदे समितीनं आमच्या जे काही अहवाल द्यायला पाहिजे होता आणि सरकारनं अंमलबजावणी करायची होती, ही 3 महिन्याचा काळ होता. त्याच्यामध्ये आणखीन 2 राज्यांचा दौरा या शिंदे समितीचा राहिलेला आहे. राज्य सरकार कदाचित या शिंदे समितीवरती दबाव टाकतंय, एका पुढे त्यांना केलंय की आम्ही तुमचा अभ्यास करतोय, समिती केली आहे. 3 महिन्यामध्ये फक्त 5-5 दिवसाचा 2 राज्यांचा दौरा झालाय. ही शिंदे समितीला राज्य सरकारनं दौरे करण्यापासून, अहवाल देण्यापासून थांबवलंय. म्हणजे एका साईडनं करतोय आणि दुसऱ्या साईडला करू द्यायचं नाही, हा राज्य सरकारची नियत धनगर समाजाबद्दलची उघडी पडलेली आहे. या नियतीचा त्यांचा म्हणजे की आमच्याबद्दलची वाईट असलेली नियत, त्याचे परिणाम राज्य सरकारला भोगावा लागतो. कोणी मेळावे घेतले, मोर्चे घेतले तरी त्यांचा शेवट एकच आहे, dhangar aarakshan अंमलबजावणी. जो प्रत्येक म्हणजे एकटा माणूस, एकटा कार्यकर्ता हा सगळीकडे पुरला जात नाही. जे जे आंदोलन, जेवढे जास्तीचे आंदोलन होतील, जेवढे जास्तीचे मोर्चे होतील, जेवढे जास्तीचे उपोषण होतील, या लढाईसाठी ते तितकेच महत्वाचे आणि पूरक असतील. या राज्यामधला ज्यांना dhangar aarakshan अंमलबजावणी व्हावी वाटते, ज्यांना dhangar aarakshan लढाईमध्ये जो सक्रिय आहे ते सगळेच, म्हणजे तो छोटा असेल, मोठा असेल, नेता असेल, कार्यकर्ता असेल किंवा सर्वसामान्य dhangar बांधव असेल, तो सगळे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार. आम्ही सुद्धा उद्याच आमचा जर इशारा मेळाव्यानं सरकारच्या जे टाळकं जागेवर नाही आलं तर आम्ही सुद्धा लाखोंच्या संख्येनं मेंढपाळांना मेंढ्या घेऊन आम्ही उद्या मुंबईला जाण्याचा निर्धार करणार आहोत आणि निघणार आहोत. हे खरं तर राज्यातल्या सगळ्याच नेत्यांनी, सगळ्याच पुढाऱ्यांनी dhangar समाजाला आरक्षणाच्या नावावरती वेळोवेळी फसवणूक केलेली आहे आणि ही फसवणूक यावेळी सगळ्यांनाच भारी पडणार आहे. कारण dhangar समाज हा, dhangar समाजातला युवक, dhangar समाजातला तरुण हा आता पेटून उठलेला आहे. त्यामुळे आता कुणालाच dhangar समाजाची फसवणूक करता येणार नाही. ही लढाई ही कदाचित आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठीची अंतिम लढाई ठरू शकेल, एवढ्या तीव्रतेनं हा dhangar samaj आता बाहेर पडतोय.
मराठा आरक्षणापासून आरक्षणाचा विषय तसा ट्रेंडिंगला आला. प्रत्येक समाजाला आरक्षण महत्वाचं वाटायला लागलं. एवढंच काय तर वाद सुद्धा निर्माण झाले. maratha आरक्षणासंदर्भात निर्णायक सभा बीडमध्ये झाली होती आणि म्हणूनच जाणून बुजून तिथून सुरुवात झालेली आहे. धनगर समाजाच्या निर्णायक सभा या ठिकाणी घेण्यात येणार आहे 17 फेब्रुवारीला आणि धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे किंवा धनगर समाजाचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न घेऊन खऱ्या अर्थानं ही सुरुवात करण्यात येणार आहे. बीडमधून ही निर्णायक सभा या ठिकाणी होणार आहे, निर्णायक मेळावा या ठिकाणी होणार आहे आणि धनगर समाजाचे प्रश्न त्याच्या माध्यमातून मांडले जाणार आहेत. सरकारने लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींवरती तोडगा काढावा अशा पद्धतीची भूमिका धनगर समाजाकडून घेतली जाते आणि धनगर समाजाचा निर्णायक मेळावा या ठिकाणी पार पडतोय तो बीड जिल्ह्यामध्ये येत्या 17 फेब्रुवारीला हा निर्णायक मेळावा होणार असल्याची माहिती समोर येते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. आरक्षणाचा विषय सध्या ऐरणीवर आलेला आहे. आपल्याला पाहायला मिळते प्रत्येक समाजाकडून आरक्षण या विषयावरती बोललं जातं. महाराष्ट्रात सध्या फक्त एकच विषय चालू आहे आणि ते म्हणजे आरक्षण. धनगर समाजाने बीडमध्ये निर्णायक इशारा मेळावा येथे 17 तारखेला आयोजित केलेला आहे. धनगर आरक्षणाचा हा प्रश्न खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा ऐरणीवर येणार का हा सवाल आहे. मराठा आरक्षणाचा गोंगड अजूनही भिजत असताना पुन्हा एकदा नवा प्रश्न सरकारसमोर, ते म्हणजे धनगर समाजाचं आरक्षण.